श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील तुळशी पूजा बंद करण्याची मागणी होती. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी सुरू केलेल्या तुळशी पूजेमुळे भाविकांच्या दर्शनाची गैरसोय होऊ लागली आहे. भाविकांच्या दर्शनाला प्राधान्य देण्यासाठी तुळशी पूजा तात्काळ बंद करण्यात यावी अशी मागणी Warkari संप्रदायानं केली आहे. सध्या आषाढी वारीचे वेध सर्वांना लागले, त्यामुळे Pandharpur मध्ये भाविकांची श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शनाला गर्दी होऊ लागलेली आहे.
दिवसभरामध्ये साधारण 90 तुळशी पूजा सुरू केल्या जातात, ज्या सुरुवातीला 40-45 फक्त होत्या. याच्यामध्ये अनेक भाविक असतील, याच्यामध्ये वेळेचा अपव्यय खूप होतो. 2 ते 2.5 तास दिवसभरातले मुख्य दर्शनार्थींचे निघून जातात. याच्यामुळं मंदिर समिती केवळ आर्थिक उत्पन्नाकडे बघतेय का, सर्वसामान्य रांगेत थांबलेल्या भाविकांकडे मंदिर समितीचं लक्ष नाहीये का, असा एक Warkari म्हणून आमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतोय. आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना या संदर्भामध्ये तात्काळ आषाढी वारीपर्यंत तरी किमान या तुळशी पूजा बंद करण्यात यावा अशा पद्धतीचा मेल केलेला आहे.
वारी जवळच आलेली आहे, पण वारीच्या अगोदरच जर आम्हाला 6-6 तास जर बारीमध्ये उभा राहावं लागत असेल तर शासनाने याच्याकडे ताबडतोब लक्ष द्यावं. जर शासनाने याकडे ताबडतोब जर लक्ष नाही दिलं तर Warkari याच्यावरती उठाव केल्याशिवाय राहणार नाही.